नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Amar classes आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग बारावी वाणिज्य विषय वाणिज्य संघटन व व्यवस्थापन येथील प्रकरण पाचचा जो भाग आहे तो आपण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्यवसायातील उभरत्या पद्धती या प्रकरण पाचमधील आपण नवीन टॉपिक म्हणजे त्याचा अर्थ अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ई व्यवसाय, नेमका ई व्यवसाय म्हणजे का, कशाला म्हणतात ई व्यवसाय? तर जो व्यवसाय हा इलेक्ट्रॉनिक पद्धतीने केला जात असतो, जो व्यवसाय हा इलेक्ट्रॉनिक पद्धतीने केला जातो विद्यार्थी मित्रांनो, त्याला ई व्यवसाय असे म्हणतात, त्याला ई व्यवसाय असे म्हणतात. जो ई व्यवसाय आहे हा ई व्यवसाय विद्यार्थी मित्रांनो इंटरनेटच्या माध्यमातून म्हणजे इंटरनेटच्या साहाय्याने जो व्यापार चालत असतो त्या व्यापाराला ई व्यवसाय असे म्हणतात. नंतर ई व्यवसायाच्या माध्यमातून म्हणजे जो इंटरनेटच्या माध्यमातून वस्तू आणि सेवांची खरेदी विक्री केली जात असते. तसेच ई व्यवसाय म्हणजे काय, तर ई व्यवसाय म्हणजे ऑनलाईन जितके काही तुमचे व्यवहार चालत असतात, म्हणजे जेवढे काही या देशामध्ये ऑनलाईन व्यवहार चालत असतात त्या ऑनलाईन व्यवहारातील सर्व गोष्टींचा समावेश या ई व्यवसायामध्ये होत असतो. ई व्यवसाय म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून केला जाणारा व्यवसाय, म्हणजे जो व्यवहार करताना इंटरनेटचा वापर केला जात असतो आणि इंटरनेटचा वापर करून जे व्यवसाय केले जात असतात अशा व्यवसायाला ई व्यवसाय असे म्हणतात. म्हणजे या देशामध्ये, या जगामध्ये जितके काही व्यापार व्यवसाय केले जात असतात आणि जे इंटरनेटच्या माध्यमातून केले जातात विद्यार्थी मित्रांनो, त्याचा व्यव त्याचा समावेश हा ई व्यवसायामध्ये केला जात असतो. नंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण ई व्यवसायाची व्याप्ती, या व्याप्तीचा विद्यार्थी मित्रांनो आपण अभ्यास करणार आहोत. ई व्यवसायाच्या व्याप्तीचा विद्यार्थी मित्रांनो आपण अभ्यास करणार आहोत. मग ई व्यवसायाचा विस्तार जो आहे हा ई व्यवसायाचा विस्तार फक्त ऑनलाईन खरेदी विक्रीपुरता झालेला नाही. म्हणजे आपण ज्या वस्तू घेतो, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपण ज्या वस्तू आहेत, ज्या वस्तू घेतो आणि विकतो या दोन गोष्टीसाठीच, म्हणजे घेण्यासाठी आणि विकण्यासाठी फक्त या ई व्यवसायाचा फक्त वापर होत नाही. तर मग या देशामध्ये आणखी असे बरेचसे काम आहेत, आणखी असे बरेचसे काम आहेत की जे या ई व्यवसायाच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो केले जातात. मग नेमके असे अनेक कोणते काम आहेत की जे इंटरनेटच्या माध्यमातून केले जात असतात विद्यार्थी मित्रांनो, तर त्याच्यामध्ये जे ऑनलाईन सॉफ्टवेअर आहेत या ऑनलाईन सॉफ्टवेअरची माहितीसुद्धा आपण इंटरनेटच्या माध्यमातून घेऊ शकत असतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, समजा एखादा व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीला या जगामध्ये जे अनेक प्रकारचे सॉफ्टवेअर आहेत, या जगामध्ये जे अनेक प्रकारचे सॉफ्टवेअर आहेत त्या सॉफ्टवेअरची जर माहिती पाहिजे असेल तर अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो या सॉफ्टवेअरची माहिती या सॉफ्टवेअरची माहितीसुद्धा व्यक्ती या इंटरनेटच्या माध्यमातून घेऊ शकत असतो विद्यार्थी मित्रांनो. नंतर ई व्यवसायामुळे जगभरामध्ये व्यापार करता येतो. सुरुवातीच्या काळाचा जर तुम्ही विचार केला विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीच्या काळाचा जर विचार केला तर सुरुवातीच्या काळामध्ये जर व्यापार करायचा असेल तर व्यापार करण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपण ज्या ठिकाणी राहतो, आपण ज्या ठिकाणी राहत असतो त्याच ठिकाणी फक्त व्यापार करता येत होता. का बरं ज्या ठिकाणी राहत होतो त्याच ठिकाणी व्यापार करता येत होता? तर विद्यार्थी मित्रांनो व्यक्तीकडे पैशाची कमतरता होती, व्यक्तीकडे भांडवलाची कमतरता होती, व्यक्तीकडे जागेची कमतरता होती, व्यक्तीकडे मॅनपॉवरची कमतरता होती आणि व्यक्ती ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणापासून तर दूरवरच्या देशामध्ये, दूरवरच्या ठिकाणी जाऊन हा व्यापार व्यवसाय करू शकत नव्हता, कारण पैसा कमी होता आणि पैसा कमी असल्यामुळं तो दुसऱ्या ठिकाणी जाऊन आपला व्यवसाय स्थापित करू शकत नव्हता आणि व्यवसाय स्थापन न केल्यामुळं त्याला त्या ठिकाणी व्यवसायसुद्धा करता येत नव्हता. पण जेव्हापासून इंटरनेट आलं, या इंटरनेटमुळं व्यक्तींनो, विद्यार्थ्यांनो, तो ज्या ठिकाणी राहून राहिलेला आहे त्या ठिकाणाहूनच त्याला व्यापार व्यवसाय करता येत आहे. म्हणजे समजा विद्यार्थी मित्रांनो, एखादा व्यक्ती या ठिकाणी राहत असेल, एखादी व्यक्ती या ठिकाणी राहत आहे आणि याला म्हणजे समजा हा महाराष्ट्रामध्ये राहत आहे, हा समजा महाराष्ट्र, या महाराष्ट्र राज्यामध्ये राहत आहे आणि या व्यक्तीला राजस्थान, या व्यक्तीला समजा राजस्थानमध्ये जर याच्या वस्तू विकायच्या असेल तर विद्यार्थी मित्रांनो ई व्यवसायाच्या माध्यमातून विकू शकतो. मग तो कशा विकणार आहे? तर या राजस्थानमध्ये राहणारा व्यक्ती इंटरनेटच्या माध्यमातून, म्हणजे इंटरनेट म्हणजे अनेक प्रकारचे ॲप्स आहेत, त्या ॲप्सवर तो जाऊन वे व्यक्ती वस्तू मागवेल आणि वस्तू मागवल्यानंतर हा महाराष्ट्रातला व्यक्ती या राजस्थानमध्ये अनेक प्रकारच्या सोयीसुविधा आहेत, जसं कुरिअर आहे, बरोबर आहे, अशा अनेक पोस्टेज आहेत, अशा अनेक साधनांच्या माध्यमातून वस्तू या राजस्थानपर्यंत पोहोचवून राहिलेला आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, इंटरनेटच्यामुळं किंवा इंटरनेटमुळं राजस्थानातल्या व्यक्तीला वस्तू मागवता आली आणि महाराष्ट्रातल्या व्यक्तीला या राजस्थानातल्या व्यक्तीला वस्तू पोहोचवता आली. म्हणजे एकंदरीत एका जागी बसूनच हा फक्त एकाच राज्यामध्ये नाही तर भारतामध्ये जितके राज्य आहे तितक्या राज्यामध्ये हा व्यक्ती वस्तू पाठवू शकतो आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि याच्यामुळे या व्यक्तीच्या नफ्यामध्ये वाढ होत आहे आणि या व्यक्तींना म्हणजे बाकीचे जे सर्व व्यक्ती आहेत यांना विद्यार्थी मित्रांनो वस्तूसुद्धा मिळत आहे. या पद्धतीचे फायदे आपल्याला इंटरनेटमुळं किंवा ई व्यवसायामुळं झालेले आपल्याला दिसतात विद्यार्थी मित्रांनो. या ई व्यवसायाच्या माध्यमातून आपल्याला ज्या ठिकाणी वस्तू पाहिजे, ज्या ठिकाणी वस्तू पाहिजे त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण वस्तू पाठवू शकतो आणि ज्या ठिकाणाहून आपल्याला एखादी वस्तू बोलवायची आहे त्या ठिकाणाहून व्यक्ती आपल्याला एखादी वस्तू बोलवू शकतो. म्हणजे आपण ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण भारतामधल्या कोणत्याही ठिकाणची वस्तू ई व्यवसायाच्या माध्यमातून बोलवू शकतो किंवा इंटरनेटच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो बोलवू शकतो. नंतर वस्तूचे उत्पादन, माहिती साठविणे, पेपर घेणे, नियोजन, नियंत्रण हे कार्य संगणकाच्या साहाय्याने पार पाडतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुरुवातीच्या काळाचा जर विचार केला असाल, सुरुवातीच्या काळाचा जर विचार केला तर या सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी आपल्या देशामध्ये पेपर व्हायचे, ज्यावेळी आपल्या देशामध्ये आताही होतात, पण सुरुवातीला ज्यावेळी ऑफलाईन पद्धतीने पेपर व्हायचे त्यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी मित्रांनो पेपर वापरले जायचे. मग हे मोठ्या प्रमाणामध्ये पेपर वापरले जायचे, त्यामुळं अनेक वृक्षाची अनेक वृक्षांची अनेक वृक्षांची आपल्याला तोडणी करावी लागत होती आणि त्याच्यापासून विद्यार्थी मित्रांनो आपण पेपर बनवत होतो. मग विद्यार्थी मित्रांनो असे जंगल आपले नासधूस होते, नाश पावत होत होते, नाश होत होते. आणि या ऑफलाईन पद्धतीनं ज्या परीक्षा व्हायच्या त्या ठिकाणी अनेक मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी मित्रांनो कामगारसुद्धा लागायचे, लोकंसुद्धा आपल्याला काम करायला ठेवावं लागत होते. पण जेव्हापासून इंटरनेटचा वापर सुरू झाला इंटरनेटचा वापर सुरू झाला तेव्हापासून विद्यार्थी मित्रांनो जे आपल्याला पेपर याची गरज कमी प्रमाणामध्ये पडू लागलेली आहे. आपण जे नियोजन नियंत्रण करतो आहोत, हे नियोजन नियंत्रण या इंटरनेटच्या माध्यमातून केल्या जा केल्या जात असल्यामुळं ते अत्यंत आपल्याला सोपं गेलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे एखाद्या ठिकाणावर लक्ष देण्यासाठी ज्या ठिकाणी दहा वीस लोकांची आपल्याला गरज भासायची ते सर्व काम विद्यार्थी मित्रांनो एका कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण आजच्या घडीला करून राहिलेलो आहोत. सुरुवातीच्या काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पैसे जर काढायचे असेल, म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीचे पैसे आहे आणि पैसे जर ते बँकेमध्ये ठेवले असेल तर अशा वेळी त्या संबंधित व्यक्तीला या बँकेमध्ये स्वतः जावं लागत होतं विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे समजा एखादा व्यक्ती या गावी राहत आहे आणि या गावापासून बँकेचं अंतर जर तीस किलोमीटर असेल विद्यार्थी मित्रांनो, तर हे तीस किलोमीटरचं अंतर पार करून विद्यार्थी मित्रांनो त्याला या ठिकाणी जावं लागायचं आणि पैसे काढावे लागायचे. याच्यामध्ये त्याचे वेळ नाश होत होता विद्यार्थी मित्रांनो, त्याला जाण्या येण्याचा त्रास होत होता. पण जेव्हापासून इंटरनेटचा वापर सुरू झाला, या इंटरनेटचा वापर सुरू झा सुरू झाल्यामुळं आजच्या काळामध्ये अनेक प्रकारचे ॲप्स आहेत ते सुरू झालेले आहेत. मग कोणते कोणते ॲप्स सुरू झाले, जसं फोनपे आहे, गुगल पे आहे, भीम पे आहे, बरोबर आहे, व्हॉट्सअप पे आहे, अशा अनेक प्रकारच्या ऑनलाईन व्यवस्था सुरू झालेल्या आहेत. मग या ऑनलाईन व्यवस्था सुरू झाल्यामुळं जो व्यक्ती सुरुवातीला जो व्यक्ती सुरुवातीला विद्यार्थी मित्रांनो या बँकेमध्ये जाऊन आपले पैसे काढायचा, त्याला आता बँकेमध्ये जाण्याची गरज राहिलेली नाही. मग का बरं गरज राहिलेली नाही, तर इंटरनेटची सोयीसुविधा आली आणि इंटरनेटच्या सोयीसुविधेमुळं या बँकेनं काय केलं आहे की ग्राहकांना अनेक प्रकारच्या ई सेवा देणं सुरू केली आहेत. मग कोणत्या विद्यार्थी मित्रांनो ई सेवा देणं सुरू केलं आहे, समजा एखाद्या या गावचा व्यक्ती आहे, या व्यक्तीला त्याचे पैसे चेक करायचे असेल तर विद्यार्थी मित्रांनो जे फोनपे आहे, गुगल पे आहे, याच्यावरच डायरेक्ट डायरेक्ट त्याचे पैसे त्याला माहीत होऊन राहिलेले आहे. म्हणजे या व्यक्तीला बँकेमध्ये जायची काही गरज राहिलेली नाही. या व्यक्तीला एखाद्या रिश्तेदाराला जर पैसे पाठवायचे असेल तर सुरुवातीला का करावं लागायचं, या बँकेमध्ये जावं लागायचं. या बँकेमध्ये गेल्यानंतर तिथं रांगेत राहावं लागत होतं आणि रांगेत लागून पैसे काढून आणावे लागत होते. म्हणजे पहिलं जायचा हा पैसे काढून आणायचा आणि आणलेले पैसे नंतर रिश्तेदाराकडे नेऊन द्यायचा. या व्यक्तीचा मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी वेळ वाया जात होता. पण जेव्हापासून विद्यार्थी मित्रांनो ई व्यवसायाला किंवा इंटरनेटचा इंटरनेटची सुरुवात झाली आणि इंटरनेटची सुरुवात होऊन अनेक प्रकारच्या सोयीसुविधा देणं सुरू झाल्या, तेव्हापासून विद्यार्थी मित्रांनो या व्यक्तीला बँकेमध्ये जाण्याची आता गरज राहिलेली नाही. डायरेक्ट डायरेक्ट हा व्यक्ती याच्या खात्यावरचे पैसे या व्यक्तीकडे ट्रान्सफर करू शकतो, पाठवू शकतो. आणि याच्यामुळं या इंटरनेटमुळं मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहकांना फायदा झालेला आहे आणि संपूर्ण या देशातल्या लोकांना फायदा झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तशीच या ई व्यवसायाच्या माध्यमातून किंवा इंटरनेटच्या माध्यमातून एक ए ई पी एस नावाची व्यवस्था सुरू झालेली आहे. मग ए ई पी एस नावाची व्यवस्था म्हणजे का, जसं सुरुवातीच्या काळामध्ये आपण बँकेमध्ये जाऊन बँकेमध्ये एक विड्रॉल भरायचा, मग रांगेमध्ये लागायचं आणि पैसे काढायचं. बँकेनं विद्यार्थी मित्रांनो इंटरनेटच्या माध्यमातून आज सब ब्रँच म्हणजे ज्या काही जे व्यवसाय करणारे लोक आहेत त्या व्यवसाय करणाऱ्या लोकांना एक I D दिली आहे, एक I D दिली आहे. त्या आय डीच्या माध्यमातून ते लोक ते लोक असे एक त्याचं दुकान असते, या दुकानामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण जायचा आणि आपला आधार नंबर दिला की अंगठ्यानं अंगठ्यानं विद्यार्थी मित्रांनो आज आपण पैसे काढून राहिलेलो आहोत. आणि ह्या सर्व गोष्टी विद्यार्थी मित्रांनो इंटरनेटमुळं शक्य झालेल्या आहे. म्हणजे ई व्यवसायाची व्याप्ती म्हणजे ई व्यवसायाची व्याप्ती हे फक्त वस्तू घेण्यापुरतीच फक्त मर्यादित नाही, म्हणजे वस्तू देण्या घेण्यापुरतीच फक्त मर्यादित राहिलेली नाही, तर एकंदरीत आज आपल्या देशामध्ये जितके काही व्यवहार होत असतात हे सर्वच्या सर्व व्यवहार विद्यार्थी मित्रांनो इंटरनेटच्या माध्यमातून सुरू होत आहेत आणि याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा एकंदरीत या जगाला झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Amar classes like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.